नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला सांबार मसाला करून दाखवणार आहे घरीच. तर त्याच्यासाठी मी साहित्य घेतलेलं दाखवते. धने घेतलेले आहेत, थोडीशी धने, ते तीन चार चमचे धने आहेत, म्हणजे वाटीनीच दाखवलेलं आहे मी. आणि इथं हरभरा हरभरा डाळ घेतलेली, चणा डाळ म्हणतात त्याला, तर ती घेतलेली छोटी वाटी दोन चमचे. आणि इथं उडदाची डाळ घेतलेली दोन चमचे, तांदूळ घेतलेले इथं दोन चमचे छोटे, जिरे घेतलेले छोटे दोन चमचे, आणि इथं मोहरी घेतलेली एक चमचा, आणि दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. इथं मेथी घेतली आहे एक चमचा मेथी आहे मोठी, आणि बडीशोप अर्धा चमचा. कढीपत्त्याचे पानं घ्यायचे आहेत दहा पंधरा. आणि इथं लवंग घेतलेली मी चार पाच लवंग आहेत आणि दहा पंधरा मिरे आहेत. आणि त्याच्यासाठी मिरची पूड घेतलेली, बेडगी मिरची आणि ही आपली तिखट मिरची आहे. तर त्याच्यासाठी आणखीन साहित्य मी मीठ वगैरे दाखवते तुम्हाला, मीठ पण किती लागेल ते. मीठ पण आपल्याला दोन चमचे घ्यायचं आहे. परत आपण सांबारमध्ये टाकतोच. तर एवढं साहित्य आपण घेतलेलं आहे. आणि इथं हळद घेतलेली आणि हिंग घेतलेलं आहे. तर त्याच्यासाठी खूप छान मसाला मसाला तयार होतो आपला घरच्या घरीच. तर बाहेरनं विकत न आणता आपण घरीच खूप मस्त, आणि ह्याच्यापासून खूप सांबार पण खूप टेस्टी होतं, मस्त होतं. आणि तांदूळ नक्की घाला तुम्ही, टेस्ट छान येते तांदळामुळे. मी धुतलेले तांदूळ घेतलेले, कुठलेही तांदूळ घ्या तुम्ही, मी धुतलेले घेतले. तर आता हे सगळं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता पॅन ठेवलेला आहे मी गॅसवर, त्याच्यामध्ये आपण चणा डाळ घालायची आणि मंद आचेवर चांगलं भाजून घ्यायची, खमंग एकदम, जास्त करपवायची पण नाही आपल्याला. आणि गॅस पण मोठा नाही ठेवायचा आहे, मंद आचेवर ठेवायचं, भाजायचं आहे मस्त. ह्याच्यात तेल वगैरे काही घालायचं नाही आहे. चणा डाळ भाजून झालेली आता काढून घेते मी. उडदाची डाळ टाकते, ती पण अशीच भाजून घ्यायची खमंग. या डाळी आहेत ती घरच्याच आहेत, त्याच्यामुळं मी काही धुतलेली वगैरे नाही आहे, त्याला काय आपण पावडर वगैरे लावलेली नाही आहे घरची असल्यामुळे, तर मी तशाच घेतलेले. त्याची डाळ पण भाजली, किती खमंग वास येतोय बघा, मस्त एकदम. टाकते मी. तांदूळ पण धुवून सुकवून घेतलेले आहेत मी, भाजून झाले. धने टाकते मी, धने पण झाले, धने टाकले. एक एक करून सगळं भाजून घ्यायचं आणि अगदी कमी आचेवर भाजायचंय, मस्त करपवायचं नाहीये, खमंग भाजून द्यायचं. जिऱ्यामध्येच मी बडीशोप घालणार आहे.
आणि मेथी दाणे पण याच्यातच घालणार आहे, कारण जास्त भाजायचं नाही याला आपल्याला. तर तिन्ही जिन्नस मी एकत्र टाकलेले आणि थोडंसं हलकं भाजून घ्यायचं. आता याच्यातच मी लवंग आणि मिरे टाकते. सेपरेट नाही याला भाजायचं, कारण एकत्र भाजलं तरी पटकन भाजलं जातं ते. आता काढून घेते. त्यात मोहरी टाकते. मोहरी पण दोन मिनिटंच आपल्याला परतून घ्यायची. आणि याच्यातच मी दालचिनी पण टाकते. हे बघा, लगेच मोहरी लगेच हे होते, फुलते चांगली, चटकायला लागले. आता काढून घ्यायचं आपण. कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता तुमच्या आवडीप्रमाणे घाला, कारण जास्त घातला तरी छान लागतो याच्यात कढीपत्ता. तर मी स्वच्छ धुवून वगैरे घेतलाय. कढीपत्ता चांगला भाजून घ्यायचा, कारण हे खरपूस झाला पाहिजे. मसाला आपला जास्त दिवस टिकतो मग मस्त एकदम सहा महिने पण मसाला राहतो. एकदम कुरकुरीत करायचंय. आणि थोडंसं मी तेल घालणार आहे याच्यामध्ये आणि चांगला भाजून घ्यायचा, खरपूस भाजून घ्यायचा मस्त. हे बघा मंडळी, आपला कढीपत्ता पण एकदम कुरकुरीत झालाय मस्त. तर आता मी काढून घेते. आता मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि एकदम कोरडं करून घ्यायचं मस्त, कुठेही ओलसरपणा नाही राहिला पाहिजे. आणि हे बघा, हे सगळं आपलं गार झालेलं आहे साहित्य, हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मी चाळणीमध्ये काढलं, कारण ओलसरपणा येतो, ताटात वगैरे काढलं ना तर ओलसरपणा येतो. तर अशा पद्धतीने काढून घ्यायचं. आणि आता मी सगळं हे मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतणार आहे. झाले ओतून मी मिक्सरला फिरवून घेते आता, मस्त बारीक एकदम करायचं आहे. आपण मिरची पावडर वगैरे टाकायची, तर कढीपत्ता टाकून घेते आणि हिंग, हळद आणि हे मसाले आहेत ना आपले, हे मिरची पावडर आहे ना, बेडगी आणि तिखट मिरची पावडर आहे, लवंगी मिरचीची पावडर आहे ती मी घरीच केलेली, तर ते पण घालते याच्यात. मीठ घालायचं आणि चांगलं फिरवून घ्यायचं मस्त, एकदम बारीक करायचं आहे. मसा मंडळी, आपला मसाला तयार झालेला आहे, किती छान झालेला आहे बघा, एकदम मस्त. हे बघा, आणि घरच्या घरी भरपूर सारा मसाला होतो आणि आपण तयार केलेला असतो स्वतः, त्याच्यामुळे आपल्याला माहिती असतं याच्यामध्ये काय काय घातलेलं आहे आपण. आणि बाहेरचा मसाला ना, हे बघा किती छान झालेला आहे. बाहेरचा मसाला एवढा चांगला नसतो, तर ह्याच्यापासून आपण सहा महिने मसाला भरणीत भरून ठेवला ना तर सहा महिने पण मस्त राहतो. अशी एक काचेची भरणी घ्यायची आणि त्याच्यामध्ये भरून ठेवायचा, सहा महिने वापरू शकता तुम्ही.
खूप मस्त मसाला होतो आणि खूप सुगंध दरवळतोय घरभर, एवढा छान मसाला झालेला आहे आपला. कलर पण सुरेख येतो मस्त एकदम. मंडळी, भरणी भरून भरपूर मसाला झालेला आहे. सहा महिने पण आपल्याला एकदम छान पुरेल. आठवड्यातनं एकदा जरी सांबार केलं ना तुम्ही तरी पण भ सहा महिने भरपूर जा हे जाईल मसाला, एवढा मसाला झालेला आहे. तर नक्की या पद्धतीने तुम्ही ट्राय करा. आणि ह्याच सांबार सांबार मसाल्यापासून मी तुम्हाला सांबार पण करून दाखवणार आहे. तर चला बघूया सांबार करते मी कसे. आणि मी तुरीची डाळ शिजवून घेतलेली मस्त. आणि इथं शेवग्याची शेंग घातली, कांदा घातलाय, वांगं घातलंय आणि बटाटा घातलाय. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घालू शकता, कारण भोपळा वगैरे माझ्याकडे काही नव्हता, तर मी जेवढ्या भाज्या आहेत तेवढ्या मी घातलेल्या आहेत तुम्हाला. आणि टोमॅटो घातलेले आहे मी. तर आता हे उकडून घेतलेले मी, एक शिट्टी करून घेतलेली. तर आता मी सांबार करून दाखवते. पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर, याच्या आधी पण मी दाखवलेलं आहे सांबार तुम्हाला. तेल टाक तेल तापलं की मोहरी टाकायची, जिरे टाकायचे, कढीपत्ता टाकायचा, अद्रक लसूण पेस्ट टाकायची, मिक्स करायचे चांगले. लाल मिरची पावडर टाकायची आणि मसाला आता केलेला आहे सांबार मसाला, तो टाकायचा दोन चमचे. दोन चमचे भरपूर होतो. तुम्ही किती सांबार करताय त्याच्यावर आहे मसाला, कमी जास्त करू शकता तुम्ही. आणि मिक्स करायचं चांगलं. डाळ आहे ते थोडीशी घोटून घ्यायची. मी मीठ टाकलेलं आहे याच्यात डाळीत. चांगली बारीक झाली आता, मॅश झाली. डाळ टाकून घ्यायची. शिजवलेल्या भाज्या आहेत त्या पण टाकायच्या आणि गरम पाणी ओतायचं. किती तुम्हाला पातळ पाहिजे ना त्याच्यावर. मी भाज्यांमध्ये पण मीठ टाकलं होतं थोडं शिजताना आणि डाळीत पण टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ चवीप्रमाणे टाकायचं. आता मी चिंचेचा कोळ घालते, मस्त टेस्ट येते. आणि आता गूळ घालायचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी, तर मी गूळ घालते थोडा आणि चव पण खूप मस्त येते. हे अशा पद्धतीने तुम्ही सांबार करून बघा घरच्या मसाल्याचं, खूप मस्त होतं आणि टेस्टी होतं खूप. मंडळी, मी हिंग घातलेलं नाही आहे ह्याच्यामध्ये फोडणीमध्ये, कारण आपण मसाल्यामध्ये हिंग भरपूर वापरलेलं आहे, तर हिंग आणि हळद घालायची जास्त गरज नाही आहे. तर एवढे टेस्टी होतं, खूप मस्त होतं असंच. आता कोथिंबीर घालून घ्यायची मस्त.
आणि खूप छान झालेलं आहे सांबार. तर नक्की ट्राय करा या पद्धतीने तुम्ही पण. आणि आपल्या किचनमध्ये सगळे आपल्याकडे मसाले असतात, घरच्या घरीच मस्त एकदम सांबार होतंय. आणि सांबार मसाला पण सहा महिन्यासाठी स्टोअर करून ठेवू शकता तुम्ही. हे बघा मंडळी, सांबार केलेलं मी, ला इथं लाल चटणी केलेली आणि इथं इडली पण आहे. तर आजचा हा आमचा नाश्ता आहे. तर तुम्हाला कसं काय वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.